तिचे हात बांधलेले होते. नवरा येताच हादरला. विक्रोळीत भयावह खुनाचा सगळीकडे चर्चा. नेमकं घटनाक्रम काय आहे ते पाहू. सुरक्षा रक्षक म्हणून कामावर गेलेला नवरा आपले कर्तव्य संपवून घरी आला. घरी येऊन दरवाजा उघडला आणि पुढे काय घडलं ते पहा. विक्रोळी रेल्वे स्थानकालगत असलेल्या झोपडपट्टीमध्ये हे जोडपं राहत होतं. पत्नी सुमन हाऊस वाईफ तर पती सूरज हा सुरक्षा रक्षक म्हणून कामाला आहे. नेहमीप्रमाणे कामावर गेलेला सूरज पहाटेच्या सुमारास घरी आला आणि दरवाजा उघडताच पायाखालची जमीनच सरकली. पत्नी सुमन रक्तानं भिजलेली आणि गळा चिरलेला, तसेच तिचे हातही बांधलेल्या स्थितीमध्ये होते. पहाटेच्या वेळास तो जोरजोरात ओरडत होता. आजूबाजूच्या लोकांनी एकच गर्दी केली होती. नेहमी आनंदी असणारं जोडपं आज गळून पडलेलं दिसतं. प विक्रोळी येथील झोपडपट्टीत हा धक्कादायक प्रकार घडला. येथील एका घरात महिलेचा गळा चिरून हत्या करण्यात आली आहे. सुमन सूरज निर्मल असं या मृत महिलेचं नाव आहे. त्यानंतर लगेचच या घटनेची माहिती त्यानं पोलिसांना दिली. त्यानंतर Vikhroli police, forensic team, dog squad, crime branch दाखल झाले होते. ही हत्या करणाऱ्याचा पोलीस शोध घेत आहेत. या घटनेमुळे विक्रोळीमध्ये एकच खळबळ उडाली आहे.